दोन दिवसात आम्ही सूचक कसा देणार, अनुमोदक कसा देणार, पोलिंग एजंट कसा शोधणार, फॉर्म कसा भरणार? हा, त्यांनी याद्या प्रकाशित काल करायच्या होत्या, अजून केल्या नाही. अपलोड होतात, अपलोड होतात, यादी दाखवत नाही. माणसाने काम तरी कसं करायचं? मग इलेक्शन तरी कशाला लढायचं? लोकशाहीची थट्टा तरी का करायची? हा, सर्व झालेलं आहे. आम्ही गुन्हे दाखल करायचं पत्र दिले त्यांच्यावर.
साहेब,
याद्यांमध्ये घोळ हे ते सर्व निदर्शनास आणून दिले.
सुधारित यादी पण नाही. मग आम्ही आता निवडणूक लढायची कशी?
निवडणूक लढायचे कसे साहेब, तेच सांगा आम्हाला. हा,
एकतीस तारखेला जी अंतिम यादी होती ती पण दिली नाही. पारूप मध्ये अंतिम बोलतो, अंतिम देणार बोलले, ती पण दिली नाही. सात तारखेला द्यायला पाहिजे होते, आठ तारीख, आता नऊ तारीख बोलताय ते लोक.
म्हणजे आम्ही हे काय,
आता नऊ तारखेला फॉर्म भरायचा, कसा भरायचा, कुठून आणायचा सूचक, कुठून आणायचा अनुमोदक?
फॉर्म कसं भरायचा?
हा, आमच्या आमच्या यादीत आहेत की नाही हे पण आम्हाला माहित नाही.
अनुमोदक, पोलिंग एजंट कुठून आणायचे?
आमचा रोष फक्त हे निवडणुकीचे जे नियम आहेत त्या निवडणुकीच्या नियमाला हे लोक डावलताय. आम्ही आमच्या मनापासून काही सांगत नाही की हे करा ते करा, फक्त नियमांचं तर पालन करा. नियमांचं पालन करत नाही म्हणून आम्ही आज सर्व इथे जमलेलो आहोत.
आणि ज्या अधिकाऱ्यांनी याच्यात दिनगाई केली त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आणि कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे अधिकाऱ्यांवर.
मेन मेन पक्षाची पदाधिकारी.